वाले, मर्गीवाले, बहुरूपी, कैकाडी, कोलाटी या समाजाच्या मूलभूत सोयीसुविधा या भटक्या विमुक्तांच्या सामाजिक न्याय हक्कासाठी म्हणून आज या ठिकाणी भारतीय दलित महासंघाच्या वतीनं, भटक्या विमुक्त आघाडीच्या वतीनं प्रकाश पवार कार्याध्यक्ष आहे, उत्तम पवार हा अध्यक्ष आहे, भाऊसाहेब जाधव आमचे कोळेगावचे सरपंच आहेत ते भाऊराव शिंदे, त्याचबरोबर दिलीप पाटील, दत्तू शिंदे आणि बरीचशी मंडळी, माता भगिनी आमची आजच्या या आंदोलनासाठी थांबलेले आहेत. आमचे उपसरपंच आहेत वाघमोडे साहेब, दायंगडे साहेब. तर अशा सगळ्या प्रश्नावर आजचं हे आंदोलन होतं आहे. दुर्दैवाची बाब अशी खेदानं या ठिकाणी नमूद करतो, या राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना या सगळ्या प्रश्नावरती आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर सोलापूरचे पालकमंत्री, ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे साहेब यांना देखील निवेदन दिलं आणि त्या निवेदनाच्या नंतर त्यांनी कलेक्टरना निर्देश दिलेत, तात्काळ सर्वे करा, या लोकांच्या सोयीसुविधांना देण्यासंदर्भात प्रशासकीय स्तरावर पावलं उचला. आणि सरकार सकारात्मक आहे, त्याचबरोबर प्रशासन सकारात्मक आहे. कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेबांनी समिती नेमली मी सांगितल्याप्रमाणे, परंतु जी खालची मंडळी आहेत, पुरवठा निरीक्षक, मंडलाधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, रास्त धान्य दुकानदार, ही कुठलाही सर्वे करायला तयार नाही. आमच्या मागण्या अशा आहेत, या लोकांना पंतप्रधान अन्न सुरक्षा योजनेचं धान्य मिळालं पाहिजे, या लोकांच्या घराचा सर्वे होऊन घरकुल लाभार्थ्यांना सगळ्यांच्या घराचे प्रस्ताव स्वीकारले पाहिजेत. जे आधार कार्ड, रेशन कार्ड, जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले यापासून म्हणजे खऱ्या अर्थानं भारतीयत्वाची ज्यांची ओळख असायला पाहिजे ती आमच्या लोकांची ओळख नाही. या लोकांना प्रशासकीय स्तरावर एक कॅम्प लावून हे सगळ्या शासकीय कागदपत्राच्या अनुषंगानं पूर्तता झाली पाहिजे, अशा मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी बसलोय. खरं तर मगाशी जिल्हाधिकारी साहेबांच्या बरोबर आमचा संवाद झाला, तहसीलदार साहेबांशी संवाद झाला. त्यांनी दुपारी 1 वाजता BDO संबंधित जे समितीचे कर्मचारी आहेत, सदस्य आहेत, त्यांची बैठक 1 वाजता बोलावली आहे. जर या प्रश्नावर जर तोडगा निघाला नाही, मार्ग निघाला नाही, तर आमचं हे राहुटी आंदोलन अधिक आम्ही तीव्र करणार आहोत. समाजातले मर्गीवाले असतील, मर्यावाले असतील, मर्याचा गाडा येणार आहे, मर्गीवाल्याचा गाडा येणार आहे, पोतराज येणार आहे आमचा, डोंबाऱ्याच्या कसरती होणार आहेत आणि अतिशय ताकदीनं तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
तहसीलदारच्या आदेशाला मग जे खालचे अधिकारी आहेत त्यांच्या ते पेरा टोपली देत आहेत असं म्हणायचं.
त्यांना सातत्यानं आम्ही संवाद साधतोय, गावोगावी जाऊन आम्ही बैठका देखील घेतल्या, परंतु हे प्रस्थापितासारखं वागतायत. या सर्वसामान्यांच्या सुखदुःखाविषयी या लोकांना कुठल्याही संवेदना नाहीत. म्हणून मग आमची तर मागणी आहे, ह्या लोकांना त्यांच्यावर कारवाईच करा, यांना सस्पेंड करा, अशी मागणी आम्ही करणार आहोत.